शहरात चर्चा रंगली बाबा. लोक म्हणतायत म्हणे छत्री छत्रीच. डॉक्टर शिवाजी पाटील निलंगेकर दादांचा वारसा विचारांचा आम्ही निलंगा शहरात पुढे घेऊन जाणार असल्याचं मत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पठाण महमद खान यांनी व्यक्त केले. ही रॅली नव्हे प्रचार, त्यामुळे अशी गर्दी प्रचारासाठी दिसते. मला जनतेचा मोठा प्रतिसाद मिळतो, त्यामुळे जनतेचा आशीर्वाद निश्चित मला मिळेल आणि नगराध्यक्ष म्हणून मीच जनतेची सेवा करणार असल्याचा विश्वास महमद खान पठाण यांनी व्यक्त केला.
आबा बाबा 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 बाबा, निलंगा शहराचं वातावरण एवढं तापलंय, एवढं तापलंय, अक्षरशः सकाळपासून ते आतापर्यंत रॅलीच रॅलीच आम्हाला पाहायला मिळते. आता रॅली निघाली आहे. जे काँग्रेसमध्ये ज्येष्ठ नगरसेवक म्हणून, ज्येष्ठ सभापती म्हणून काम केले असे मोहम्मद खान पठाण यांची रॅली निघाली आहे. क्या घेऊन गेलेत हातात पूर्ण छत्र्या आणि छत्र्या आणि छत्र्या. आता स्वतः तिने उभा आहेत, समोर आहेत. कुठे घेऊन चाललो रॅली?
हे रॅली नाही, प्रचार आहे रोजचं दररोज प्रमाणे. लोक भरपूर सोबत आलेत आणि स्वतः घरातले छत्र्या घेऊन आले.
ही रॅली रॅली नाही, प्रचार आहे.
रॅली नाही, प्रचार आहे. रॅली लई मोठी राहिली असती. हे प्रचार आहे, प्रचारला एवढे लोक आहेत.
काय म्हणते निलंगा जनता?
निलंगा जनता एकच म्हणते, छत्री छत्री छत्री, मोहम्मद खान पठाण.
निलंगाचा विकास कोणी करेल का म्हणते लोक?
निलंग्याचा विकास फक्त छत्री करू शकते, मोहम्मद खान पठाण म्हणजे मी करू शकतो, हे निलंग्यात जनता म्हणत आहे.
कसं मिळतं प्रतिसाद जनतेचा?
भरपूर प्रतिसाद आहे. एकवीस तारखेला निकाल माझ्यासारखाच लागणार आहे, शंभर टक्के मी निवडून येणार आहे.
आता निलंगा शहरामध्ये बघेल तिकडे छत्र्या छत्र्या छत्र्या, कुठून आले एवढे छत्र्या?
लोक आपले घरातून छत्र्या आणलेले आहेत, पण सर्व निलंग्यात जनता छत्री घेऊन फिरत आहे.
निलंगेकर साहेबांचा वारसा घेऊन तुम्ही पुढे, विचारांचा वारसा घेऊन पुढे जाता सांगताय. निलंग्याच्या विकासासाठी तुम्ही काय करणार आहात?
निलंगेकर साहेब जे पन्नास साठ वर्ष निलंग्याचा विकास केले, त्यांचा वारसा घेऊन आम्ही पुढे चालत आहोत आणि निलंगेकर साहेबाची जी पुढची भूमिका होती ते आम्ही पूर्ण करू, त्यांची विकास कार्याचं पुढे चालू ठेवू.
पूर्ण महिला, युवक सगळं सोबत आहे तुमच्या. उत्साह कसा तिचा? उत्साह उत्साह
भरपूर उत्साह आहे, जनतेमध्ये उत्साह आहे, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, महिलांमध्ये उत्साह आहे आणि सर्व हे उत्साह वीस तारखेला मतदान रूपी माझ्यासोबत आहे.
भावनिक होऊ नका, एक प्रश्न विचारतो. निलंगेकर साहेबांच्या स्मारकाला ज्यावेळी तुम्ही अभिवादन करत होता किंवा त्यांना नतमस्तक झालात, त्यांना पुष्प अर्पण केलात, काय वाटली भावना?
मनात दुःख वाटलं. निलंगेकर साहेब जर हयात असते तर आज काँग्रेसचा असा सत्यानाश झाला नसता. हे डोळ्यात अश्रू आले विचार करून.
सकाळपासून अ, काँग्रेस असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी, आता भारतीय जनता पार्टीची रॅली निघते, महारॅली. तुम्ही प्रचारामध्ये हो, लोकांमध्ये हो, काय वाटतं?
मी रॅली करून रोडनं फिरून मतदान मिळत नाही. आमचे आम्ही म्हणून आम्ही दारोदारी लोकांच्या डोर टू डोर जात आहोत आणि प्रचार करत आहोत.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे, देखावा नको, प्रत्यक्षात कृतीनं काम करावं.
देखावा आम्ही देखावा करत नाही, आम्ही डायरेक्ट लोकांपर्यंत जाऊन लोकांना मतदान मागत आहोत, प्रचार करत आहोत.
शेवटचा एक प्रश्न विचारतो, कुठून निघालात, कुठून कुठेपर्यंत जाणार आहात?
नाही, आम्ही आमच्या घरातून निघालो, वार्ड क्रमांक पाच आणि सहा केलो आणि आता वार्ड मध्ये चार लागत आहे, त्याच्यानंतर सात लागत आहे ते आणि त्याच्यानंतर मग नऊ वार्ड मधून जात आहोत, पुन्हा अकरा वार्डामधून जात आहोत आणि पुन्हा मेन रोडनं परत जात आहोत.
आता ही शेवटचा दिवस आहे प्रचाराचा, पाच नंतर सगळंच बंद होणार आहे का दहा नंतर वाढून दिलेले आहेत.
उद्या दहापर्यंत
तर मला सांगा, आता ही सगळी यंत्रणा सगळीकडे सगळ्या गोष्टी होऊ लागल्यात असा आरोप होतोय, म्हणजे पैसे धनशक्ती आहे तुमच्याकडे काय?
आम्ही पैसे वाटणार नाही, पैसे देणार बी नाही आणि पैसे खाणार बी नाही.
काय धनशक्ती
तीस वर्ष मी नगरसेवक म्हणून, सभापती म्हणून विकास केले, पुढे पाच वर्ष विकास करणार. लोक पैशावर विश्वास ठेवणार नाहीत, लोक माझ्या कार्यावर विश्वास ठेवत आहेत.
म्हणजे तुमच्याकडे धनशक्ती नाहीये, जनशक्ती असं म्हणायचं तुम्हाला?
आमच्याकडे धनशक्ती नाही, जनशक्ती आहे, लोकांची शक्ती आहे.
मतदान स्वरूपात ही जर बदल झालं तर निलंग्यासाठी आश्चर्य धक्का बसेल निलंग सर्व निलंगा.
निलंग्यात एक चमत्कार घडल आणि मी निवडून आल्यानंतर एक चमत्कार होईल. निलंग्यातच नाही तर जिल्ह्यात पूर्ण एक चमत्कार दिसेल.
लोकसभेमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये चकित जाणारा आश्चर्यकारक धक्का बसलं होतं पूर्ण महाराष्ट्राला. विशाल पाटील म्हणून त्यांनी खासदार निवडून आले अपक्ष, तुम्ही या पक्षात
तर त्यांचीच पुनरावृत्ती निलंग्यात होईल. आम्ही बी अपक्ष म्हणून लोकांच्या समोर गेलोय, निलंगेकर कर्मवीर डॉक्टर शिवाजीराव निलंगेकर पॅनल म्हणून, पण लोक मला अपक्ष म्हणूनच निवडून देत आहेत. आणि पूर्वी एकोणीसशे शहाण्णवला नगरसेवक म्हणून अपक्ष म्हणून मला लोक लोक निवडून दिले होते, तसंच आता अध्यक्ष म्हणून देणार आहेत.
सांगलीचे विशाल पाटील आठवत असेल, सगळ्या महाराष्ट्रात धक्का दिले आणि एक चमत्कार घडवून आणले आणि आज लोकांसाठी आवाज उठवत आहेत. त्याचप्रमाणे विशाल पाटील टू श्री मोहम्मद खान पठाण यांच्या माध्यमातून निलंग्यात होणार असा दावा आणि असा विश्वास या ठिकाणी श्री मोहम्मद खान हुसेन खान पठाण यांनी केलेला आहे. एकवीसचा गुलाल कोणाचाही भाग बघणं अतिशय महत्त्वाचं राहील. मी असलम झारेकर, APN MAHARASHTRA न्यूजसाठी निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.